अनुदानावर ट्रॅक्टर देण्याच्या आमिषाने सात शेतकऱ्यांना पस्तीस लाखांचा गंडा, मिरजेतील प्रकार. दीड लाख रुपये सबसिडीच्या आमिषाने भामट्याने मिरज पूर्व भागातील सात शेतकऱ्यांना सुमारे पस्तीस लाख रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी सचिन बळवंत कांबळे राहणार येळावी तालुका तासगाव याच्या विरोधात मिरज ग्रामीण पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. व्यंकोचीवाडी एरंडेली तालुका मिरज येथील शेतकरी आनंद हरिमाने यांच्यासह मिरज पूर्व भागातील व्यंकोचीवाडी, संतोषवाडी, शिपूर येथील सात शेतकऱ्यांची या प्रकरणात फसवणूक झालेली आहे. सचिन कांबळे यांनी समाज कल्याण विभागात ओळखी असल्याचे सांगून समाज कल्याण विभागाच्या योजनेतून ट्रॅक्टर खरेदीसाठी दीड लाख रुपयांची सबसिडी मिळवून देण्याचे आमिष दाखवले. त्यानुसार आनंद माने, जितेंद्र मगदूम, दीपक सावंत राहणार व्यंकोचीवाडी, निलेश भोसले राहणार संतोषवाडी, मारुती देसाई, सागर नाईक आणि बजरंग बाबर राहणार शिपूर या शेतकऱ्यांची कागदपत्रे घेऊन कांबळे यांनी सात जणांच्या नावावर वेगवेगळ्या बँकांमधून ट्रॅक्टरसाठी प्रत्येकी साडेचार ते साडेपाच लाख रुपये कर्ज मंजूर करून घेतले. एकूण सुमारे पस्तीस लाख रुपयांचे कर्ज मंजूर झाल्यानंतर संशयित आरोपीने नवीन ट्रॅक्टर परस्पर इतरांना विकून टाकले. नावावर कर्जाची नोंद झालेल्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर देण्याची मागणी केल्यानंतर कांबळे यांनी आज देतो उद्या देतो असे सांगत गेली वर्षभर टाळाटाळ केली. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर याबाबत आनंदा माने याने मिरज ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली. अनुदानावर ट्रॅक्टर देण्याच्या आमिषाने फसवणुकीच्या या प्रकारामुळे खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.